बघा, आज विश्वचषक आपण जिंकलेला आहे. एक चरण या ठिकाणी आमच्या ह्या ह्या भारत देशासाठी, ज्यांनी ह्या महिलांनी आज आम्हाला हा मोठा दिवस दाखवला. विश्वचषक जिंकणं म्हणजे कोपऱ्यावरची एक ट्रॉफी आणणं हा विषय नाही. विश्वचषक जिंकणं म्हणजे आपल्या भारतासाठी गौरवाचा क्षण आजचा दिवस आहे आणि आज हा खरोखर आनंदाचे दिवस आहेत, नाही का? आणि म्हणून त्या कर्तृत्वान आमच्या रणरागिणी ज्यांनी हा सौभाग्य आज आमच्या या पदरात घातलंय, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एक चरण या ठिकाणी आम्ही बनवलाय. मोडका तोडका झालेला आहे, पण आज तो मान्य करून घ्या. पुरुषापेक्षा नाही कमी हो, पुरुषांपेक्षा नाही कमी हो भारताच्या महिला, या या भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. आवाज नाही जरा ओंकार, थोडं आवाज कमी करा जरा, नाही तर काय व्हायला ऐकत माझा काय आता ऐकत गावचा नाही. ओके. पुरुषांपेक्षा नाही कमी हो, स्पीड. पुरुषांपेक्षा नाही कमी हो भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला, जिंकविला हो हा आज त्याने विश्वचषक हो पहिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला.
पुरुषापेक्षा नाही कमी हो, पुरुषापेक्षा नाही कमी हो भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला.
जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो.
पहिला जिंकविला हो आज त्याने हो पहिला, जिंकविला हो आज त्याने हो पहिला.
अहो पुरुषांपेक्षा नाही कमी हो, पुरुषांपेक्षा नाही कमी हो भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला,
जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला.
वर्मांची शेफाली. आज सध्या वर्मा आणि शर्मा हे सध्या लय फेमस आहेत, नाही का? जसं आमचं रोहित शर्मा, तशाकडे वर्मा, शेफाली वर्मा, नाही का, आणि दीप्ती शर्मा, नाही का? तकडे तिलक वर्मा आणि रोहित शर्मा, अकडे वर्मा, शेफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा. बघा काय जोड आहे बघा. हा, हा. वर्मांची शेफाली तिने कडक बॅटिंग केली.
तिने कडक बॅटिंग केली, तिने कडक बॅटिंग केली.
अहो वर्मांची शेफाली तिने कडक बॅटिंग केली. हा.
तिने कडक बॅटिंग केली, तिने कडक बॅटिंग केली.
अहो शर्मांच्या दीप्ती, मान एकत्र करा. शर्मांच्या दीप्तीने अहो कमाल बॉलिंग केली.
अहो कमाल बॉलिंग केली, अहो कमाल बॉलिंग केली.
हा. स्पर्धेमध्ये भारत आमचा, स्पर्धेमध्ये भारत आमचा अजिंक्य हो राहिला, अहो अजिंक्य हो राहिला.
जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला.
पुरुषापेक्षा नाही कमी हो, पुरुषापेक्षा नाही कमी हो भारताच्या
भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला, जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला.
अशीच आमची कीर्ती, अशीच आमची कीर्ती या महिलांच्या, या रणरगिनींच्या हातून या ठिकाणी आमच्या या अखंड जगतामध्ये पसरू दे, ही प्रार्थना या ठिकाणी या गांगेश्वराचरणी करतोय. बघा, अशीच आमची कीर्ती जगामध्ये पसरू दे, साऱ्या
जगामध्ये पसरू दे, जगामध्ये पसरू दे.
अहो अशीच आमची कीर्ती साऱ्या जगामध्ये पसरू दे.
साऱ्या जगामध्ये पसरू दे, साऱ्या जगामध्ये पसरू दे.
अहो विजयाचा डंका, आया विजयाचा डंका आनंदे गाजू दे.
आनंदे राहू दे, आनंदे राहू दे.
सुवर्ण दिन हा यांच्यामुळे हो, सुवर्ण दिन हा यांच्यामुळे देशाने पाहिला, आमच्या देशाने पाहिला.
जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. पुरुषापेक्षा नाही कमी हो, पुरुषापेक्षा नाही कमी हो भारताच्या महिला, आमच्या भारताच्या महिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला. जिंकविला हो आज त्याने विश्वचषक हो पहिला.